शहरातील ठळक थाड़ घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नव्वद उमेदवारांची कोट्यवधीची फसवणूक करणारा गुन्हेगार जेरबंद नोकरी लावण्याचे आमिष दाखवून नव्वद उमेदवारांकडून तब्बल एक कोटी चाळीस लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या वैभव पोळ या पांढरपेशा गुन्हेगारास गुंडाणविरोधी पथकाने श्रीवर्धन जिल्हा रायगड येथून अटक केली फिर्यादी कुणाल भदाने यांनी दिलेल्या तक्रारीवरून कविता भदाने व वैभव पोळ यांच्या विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता या आरोपींनी शिवांजली सोल्युशन्स नाशिकच्या माध्यमातून विविध पदांवरील नोकऱ्यांचे आमिष दाखवून उमेदवारांची आर्थिक फसवणूक केली होती गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडांविरोधी पथकाने शोधमोहीम राबवली प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकाने श्रीवर्धन येथे सापळा रचून आरोपीला नवमी रिसॉर्ट येथून ताब्यात घेतले त्याच्याकडून बावीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपीला नाशिक येथे आणून पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्याची फिर्यादी त्यांची व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भधाने व वा वैभव विजय कोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवारांकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय सी पी सर श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडावरी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवा त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजयपूर हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती तात्काळ आम्ही मान्य डी सी पी क्राईम श्री बचाव सर मान्य झोनवन श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री ई सी पी क्राईम मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमचे सह पुरी समाजदार विजय सर्वंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुडे राजेश राठोड कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी स श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठे मिळून आला परंतु आरोपी हा इनोवा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोवा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोवा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपीनामे वैभव विजयपूर वय एकोणपन्नास वर्ष राहणार अलिबाग रायगड हामेलून आला त्याच्याकडून एक मोबाईल विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोवा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलिस यांच्या ताब्यात देण्यात आले टीम व्हिजन न्यूज नाशिक